आणि तुम्ही बघत आहे Khabar 24 Express. आणि आता साकोली विधानसभा क्षेत्रामध्ये आम्ही लोक आहोत आणि इथे अपक्ष उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात आपल्याला बघायला मिळत आहेत डॉक्टर सोमदत्त करंजेकर सर व त्यांच्यासोबत पाठिंबा असलेले माजी आमदार बाळासाहेब काशीकर हे सुद्धा आपल्यासोबत. आणि आता इथे आम्हाला एक मोठ्या भीड ही बघायला मिळते आहे. इथे लोकांचा जो तुम्हाला इथं की संख्येने जनता जी तुम्हाला बघायला मिळत आहे. आणि सोमदत्त सर स्वतः पदयात्रा करत लोकांसोबत लोकप्रचारासाठी त्यांच्यासोबत पदयात्रा
आता निवडणुकीची चाहूल चोहीकडे पसरली असून आता आम्ही साकोली विधानसभा क्षेत्रातील बहुतांश गावी नजर टाकली असता की साकोली या विधानसभा क्षेत्रात कोणत्या उमेदवाराची हवा आहे व येथील लोकांचं मत काय आहे, निवडून येणाऱ्या उमेदवाराकडून त्यांच्या काय अपेक्षा आहेत. तर आज आम्ही साकोली विधानसभा क्षेत्रात असून इथे आम्हाला डॉक्टर सोमदत्त करंजेकर जे अपक्ष उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात असून आपली उमेदवारी ठामपणे निभावताना आपल्याला दिसत आहेत. यावेळी डॉक्टर सोमदत्त करंजेकर हे रॅलीला निघण्यापूर्वी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व तथागत गौतम बुद्ध यांच्या पुतळ्याला अभिवादन करून व त्यांच्या विचारांना सोबत घेऊन त्यांनी रॅलीची सुरुवात केली. यावेळी गावोगावी जाऊन पदयात्रा करून आपल्या जवळील व गावोगावच्या सर्वसामान्य व्यक्तींच्या जवळ जाऊन त्यांच्या समस्या ऐकून त्यांना एक समाधान देत निवडणुकीसाठी त्या सर्व माता-पिता व समस्त आजोबा पंत आणि प्रत्येक सदस्य यांचा आशीर्वाद घेऊन ते आता पदयात्रा करून प्रचारास निघाले आहेत. सर्व योजनेमध्ये आमचा सहयोग राहील असं आव्हान देत आपला विजन लोकांपुढे मांडत ते समोर निघत गेले आणि हा उमेदवार आपल्या सर्व जनतेचा समस्या ऐकत त्यांनी प्रचार न करता आपल्या जनतेला जागृत केलं. युवकांच्या रोजगार निर्मितीची हमी देत व त्यांच्या हातून शिक्षणाची हमी देत ते सर्वांना जागृत करताना आम्हाला दिसत आहेत. तसेच साकोली येथील अपक्ष उमेदवार डॉक्टर सोमदत्त करंजेकर हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि त्यांना यावेळी माजी आमदार बाळा काशीवार यांचा पुरेपूर असा पाठिंबा आहे व तसेच त्यांना जनतेचाही सहयोग मोठ्या संख्येने आहे. आता जसजशी निवडणूक जवळ येत आहे तसतशी उमेदवाराची आणि जनतेची उत्सुकता शिगेला पोहोचलेली आहे.
सभा क्षेत्रात जे उमेदवार अपक्ष म्हणून उभे आहेत डॉक्टर सोमदत्त करंजेकर सर हे स्वतः लोकप्रचारासाठी पदयात्रा करत आपल्या सर्वसामान्य लोकांसोबत त्यांच्या पावलावर पाऊल टाकत आपल्याला दिसत आहे.
साकोली माननीय डॉक्टर सोमदत्तजी करंजेकर यांच्या कढई या चिन्हाचे बटन दाबून यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. कार्यसम्राट माजी आमदार बाळाभाऊ काशीवार यांच्या नेतृत्वात साकोली विधानसभेचे अपक्ष उमेदवार
तर आता आपण सोमदत्त करंजेकर सरांना विचारूया की लोकांचा प्रतिसाद त्यांना काय येत आहे.
अतिशय उत्तम प्रतिसाद मिळत आहे, म्हणजे मन गहिवरून गेलं ज्या प्रकारचा प्रतिसाद आम्हाला दिंडी तालुक्यात मिळत आहे.
माननीय डॉक्टर सोमदत्तजी करंजेकर यांच्या कढई या चिन्हाचे बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा.
आणि सकाळपासून रात्रीपर्यंत आमची पदयात्रा सुरू असते आणि आपण बघत आहे की शेकडो हजारोंच्या संख्येने लोक या निर्णयाचं स्वागत करत आहे, आमचं स्वागत करत आहे. आणि कुठेतरी जवळपास ज्यांना 25 वर्ष आम्ही दिलं त्यांना 26वं वर्ष का द्यावं याचा जवाब त्यांच्याकडेही नाही. आणि म्हणून हे परिवर्तन अत्यावश्यक आहे आणि ते निश्चित जनता यावेळेस करणार आहे असा एक धडा याच्यातून जनता देत आहे.
धन्यवाद सर. तुम्ही पण सुद्धा बघू शकता इथे की ते सर काय बोलतील, पण त्यांच्यासोबत जी त्यांच्या पाठिंबा देत, जसे आमचे माजी आमदार बाळासाहेब काशीवार हे सुद्धा त्यांच्यासोबत सक्षमतेने, परिपूर्णतेने त्यांच्यासोबत उभे असून भरभक्कम अशी मोठी संख्या आपल्याला महिलांपासून, पुरुषांपासून तर आपले नातेवाईक सगळे लोक इथे उत्साहाने सरांच्या सोबत पाठिंबा देत त्यांच्यासोबत येत आहेत. आणि आता हे सर बोलतीलच का, त्यांचं एक वाक्य नेहमी लोकांना प्रेरित करत आहे की ते जनजागृती करत या पदयात्रेत लोकांकडे प्रचार न करता जनजागृती करत आपल्याला दिसत आहे. तर अशाच नवनवीन अपडेट बघण्यासाठी बघत राहा Khabar 24 Express.